बघा, सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आलेली आहे. सोयाबीन पिकाच्या उत्पन्नात बघा, म्हणजे त्याला उत्पन्नाला भाव मिळणार आहे, जास्तीचा भाव मिळणार आहे. तर तो भाव किती मिळणार आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व जे शेतकरी मित्र आहेत, बांधव आहेत, सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, शासनाने हा जो नवीन रेट जाहीर केलेला आहे, रेट तुमचा सोयाबीनचा, तर 5000 ते 6000 रुपये तुमचा जास्तीत जास्तीचा भाव यावर्षी तुम्हाला मिळणार आहे. तर बघा काय माहिती आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्य सरकारने 2024-25 या आर्थिक वर्षासाठी सोयाबीनासाठी प्रति क्विंटल बघा 4892 किमान आधारभूत किंमत जाहीर केली आहे. मागील वर्षाच्या तुलनेत ही किंमत 292 रुपयांनी जास्त आहे बघा. आणि 1 ऑक्टोबर 2024 पासून शेतकऱ्यांसाठी नोंदणी सुरू झालेली आहे आणि 242 केंद्रही कार्यरत आहेत. त्यासाठी तुम्ही बघू शकता की बघा, पुढे बघू शकता, मुंबई आर्थिक वर्ष 2024 व 25 यासाठी सोयाबीनचा हमीभाव जो आहे तो तुमचा तुम्ही इथं बघू शकता. तर 4000 जो तुमचा भाव आहे आता 4892 रुपये इतका आहे असून बघू शकता इथं, तर तो गेल्या वर्षापेक्षा 292 रुपयांनी जास्त आहे बघा. तर यावर्षी तुम्हाला केंद्रही सुरू करण्यात आले असून त्यांची संख्या आणखी वाढवणार असल्याचे राज्य सरकारच्या वतीने सांगण्यात आले आहे. राज्यात सन 2024-25 मधील खरीप हंगामातील तर सोयाबीनची मोठ्या प्रमाणात पेरणी झाली आहे. केंद्र शासनाने सन 2024-25 सोयाबीनसाठी करता प्रति क्विंटल 4892 म्हणजे 5000 रुपये तुमच्या जवळपास तुमचा हा जो भाव आहे गेलेला आहे आणि इतका हमीभाव घोषित केला आहे. सदर बघा, सदर दर मागील 2023-24 या वर्षी हमीभावापेक्षा 292 रुपयांनी म्हणजे 300 रुपये तुमचा जवळपास यावर्षी भाव जास्त असणार आहे. तर बघू शकता, तर महाराष्ट्र राज्यातील खरीप हंगामातील सोयाबीन पिकाची केंद्र शासनाने जाहीर केलेल्या किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यात खरेदी सुरू करण्यासाठी केंद्र शासनातील नफेड बघा, नाफेड व NCCF तसेच राज्यातील सर्व प्रमुख नोडल एजन्सीजची राज्यस्तरीय आढावा बैठक पार पडली. सदर बैठकीतील चर्चेनुसार हंगाम 2024-25मध्ये राज्यात केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आधारभूत दरानुसार नाफेड व NCCF मार्फत प्रथमच महाराष्ट्र राज्यातील सहकारी पणन महासंघ मुंबई, विदर्भ पणन महासंघ नागपूर यांच्या वतीने राज्यात सोयाबीन खरेदीसाठी शेतकरी नोंदणी 1/10/2024 पासून सुरू करण्यात आलेली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तर केंद्र शासनाने नियुक्त केलेल्या नाफेड व NCCF या दोन्ही नोडल एजन्सीसोबत संयुक्तपणे चर्चा करून सोयाबीन खरेदीकरिता राज्यात जिल्ह्यांची विभागणी करून नाफेड व NCCF कार्यालयाद्वारे 26 जिल्ह्यातील एकूण 256 खरेदी केंद्रांना सोयाबीन खरेदीची मंजुरी देण्यात आली असून त्यापैकी 242 केंद्र जे आहेत ते कार्यान्वित झालेले आहेत आणि कार्यान्वित झालेल्या खरेदी केंद्रांमार्फत निश्चित केलेल्या कालावधीत किमान आधारभूत किमतीवर सोयाबीन खरेदी लवकरच सुरू करण्यात येणार आहे. बघा, तुमचं सोयाबीन खरेदी जे आहे ते लवकरच सुरू करण्यात. तरी सर्व जे शेतकरी बांधवांनी आहे केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आधारभूत दरानुसार सोयाबीनची खरेदी योजनेचा लाभ घ्यावा. सदरील योजना ही शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळावा याकरिता राबवण्यात येत असून त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी सोयाबीन विक्रीकरिता आपले नाफेड जे आहेत ते NCCFच्या नजीकच्या खरेदी केंद्रावर 7/12 उतारा, आधार कार्ड आणि बँकेचे पासबुक घेऊन बघा, तुम्हाला तिथं डॉक्युमेंट लागणार आहे. 7/12, आधार कार्ड व बँकेचे पासबुक घेऊन प्रथम आपल्या पिकाची नोंदणी करून घ्यावी व विक्री व्यवस्थापनाचे चांगल्या प्रकारे नियोजन या दृष्टीने आपणास SMS प्राप्त झाल्यानंतर सोयाबीन विक्रीसाठी खरेदी केंद्रावर घेऊन यावा असे सूचित केल्यानंतर तसेच आजपर्यंत सुमारे 5000 शेतकऱ्यांना बांधवांनी सोयाबीन खरेदीसाठी नोंदणी केलेली असून यात बघू शकता की महाराष्ट्र राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सदरील लाभ घ्यावा. तर बघा, केंद्र शासनाकडून आता नवीन निर्णय जारी करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी समोर आलेली आहे. बघा, तर खूप मोठी न्यूज आहे शेतकरी बांधवांसाठी. सोयाबीनला जास्तीत जास्त यावर्षी 6000पर्यंत सुद्धा तुमचा भाव जाऊ शकतो किंवा जाणार आहे. तर अशाच नवनवीन लेटेस्ट आणि नवनवीन न्यूज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला शेतकरी बांधवांसाठी जे बी काही नवीन न्यूज येतात सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.